नमस्कार, Knowledge Basket India मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत 2024मध्ये कुठली कुठली ग्रहणं लागणार आहेत, भारतात ती दिसणार आहेत का आणि गर्भवतींनी कुठली ग्रहणं पाळायची, कुठली पाळायची नाहीत याविषयी डिटेल्ड माहिती आज आपण बघणार आहोत. 2023मध्ये असलेल्या सर्व ग्रहणांची माहिती मी तुम्हाला दिली होती आणि त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद देखील दिला होता. तर असाच एक छानसा व्हिडिओ आज मी घेऊन आलेले आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. आता आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो सगळ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे, गर्भवतींसाठी जास्त महत्त्वपूर्ण आहे, कारण गर्भवती ज्या 2024मध्ये ज्यांची pregnancy सुरू झालेली आहे आणि त्यांच्या पोटात बाळ आहे, मग त्यांच्यामध्ये बऱ्याच गोष्टी, बऱ्याच शंका कुशंका असतात, त्यासाठी हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा होणार आहे. आता ग्रहणासंदर्भात थोडक्यात माहिती तुम्हाला सांगते. ग्रहण ही एक खगोलीय भौतिक घटना आहे, त्यामुळे सायंटिफिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या ग्रहणाचा तुमच्यावर, तुमच्या बाळावर कुठलाही शुभ आणि अशुभ प्रभाव पडत नाही. परंतु ज्योतिषशास्त्राप्रमाणे ग्रहणाचा विपरीत परिणाम मानवी जीवनावर पडतो असं सांगितलं जातं. ग्रहणं कुठल्या प्रकारची असतात तर ग्रहणं दोन प्रकारची असतात. सूर्यग्रहण, ज्या वेळेला चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो त्यावेळेला लागतं सूर्यग्रहण, आणि ज्या वेळेला पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते ना त्यावेळेला लागतं चंद्रग्रहण. मैत्रिणींनो, ग्रहणांचा सूतक काळ ग्रहण चालू होण्याच्या काही तास आधी लागतो. जसं की सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा 12 तास आधी लागतो आणि चंद्रग्रहणाचा सूतक काळ ग्रहण चालू झाल्यापासून 9 तास आधी लागतो. ग्रहणाचा सूतक काळ हा देखील ज्योतिषशास्त्राप्रमाणे अशुभ मानला जातो. चला तर मग जास्त वाट न बघता 2024मध्ये लागणाऱ्या ग्रहणांची माहिती बघूया. मैत्रिणींनो, 2024मध्ये 4 ग्रहणं लागणार आहे. त्यातली 2 सूर्यग्रहणं आहेत आणि 2 चंद्रग्रहणं आहेत. यावर्षीचं पहिलं सूर्यग्रहण 8 एप्रिल 2024ला लागणार आहे आणि आत्तापर्यंतच्या माहितीनुसार हे सूर्यग्रहण जे आहे ते भारतात दिसणार नाही. त्यामुळे या सूर्यग्रहणाचा सूतक काळ किंवा ग्रहण काळ देखील भारतामध्ये मान्य होणार नाही. म्हणून गर्भवतींनी आणि इतर कुणीही हे ग्रहण भारतामध्ये पाळण्याची आवश्यकता नाही. हे ग्रहण लागणार आहे ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, उत्तर अमेरिका, पश्चिम एशिया आणि दक्षिण पश्चिम युरोपामध्ये हे ग्रहण आत्तापर्यंतच्या माहितीप्रमाणे दिसणार आहे. भारतामध्ये हे ग्रहण दिसणार नाही. पुढचं जे सूर्यग्रहण, दुसरं सूर्यग्रहण लागणार आहे ते लागणार आहे 2 ऑक्टोबर 2024ला आणि पंचांगानुसार हे सूर्यग्रहण देखील भारतामध्ये दिसणार नाही. त्यामुळे भारतामध्ये 2 ऑक्टोबर म्हणजे गांधी जयंतीला लागणारं सूर्यग्रहण देखील पाळायचं नाहीये. हे ग्रहण दिसणार आहे अमेरिका, अर्जेंटिना, दक्षिण अमेरिका आणि अटलांटिक महासागरामध्ये. आत्तापर्यंतच्या माहितीनुसार आणि पंचांगानुसार हे ग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाहीये. आता तिसरं ग्रहण म्हणजे चंद्रग्रहण, जे की पहिलं चंद्रग्रहण आहे भारतातलं, दिसणार आहे 25 मार्च 2024ला. त्या दिवशी धुलिवंदन येतं. हे चंद्रग्रहण देखील भारतात दिसणार नाहीये.
त्यामुळे भारतामध्ये गर्भवतींनी हे ग्रहण पाळण्याची आवश्यकता नाही आहे. हे ग्रहण दिसणार आहे युरोप, उत्तर पूर्व आशिया, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, दक्षिण अमेरिका, अटलांटिक, आर्टिक आणि अंटार्क्टिका महासागरामध्ये. आता बघूया चौथं ग्रहण, जे की आहे या वर्षातलं दुसरं चंद्रग्रहण. हे लागणार आहे 18 सप्टेंबर 2024ला आणि खुशखबर अशी आहे की हे सुद्धा ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही आहे, त्यामुळे गर्भवतींनी काळजी करण्याची आवश्यकता नाही. हे ग्रहण दिसणार आहे युरोप, उत्तर दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर आणि हिंद महासागरामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. आता तुम्हाला कळलं असेल की 2024 मध्ये कुठलंही ग्रहण भारतामध्ये मान्य होणार नाहीये, त्यामुळे गर्भवतींना घाबरून जाण्याची बिलकुल आवश्यकता नाहीये आणि कुठलंही ग्रहण जे 2024 मध्ये दिसणार आहे ते पाळण्याची देखील गर्भवतींना गरज नाही. माहिती आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.